नमस्कार शेतकरी बांधवांनो, Khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज 25 मार्च रोजीचा धुळेचा शेतकरी म्हैस बाजार दाखवतोय. आपण तुम्हाला नेहमी शेतकरी म्हैस बाजार दाखवत असतो. त्यामागचं कारण असं आहे, इथं काही कमी किमतीच्या म्हशी आलेल्या असतात, त्यामुळे आपण तुम्हाला नेहमी दाखवत असतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करत जा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता सध्या उन्हाळ्याची बाजाराची पोझिशन काय आहे, काय स्थिती आहे, काय म्हशींची रेट वगैरे चालू आहे, ते तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दाखवणार आहोत. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता बघा, बाजार वगैरे बघून घ्या तुम्ही. आता इकडं समोर तिकीचे व्यापारी त्यांच्या गाडीच्या म्हशी असतात. तिकडं पुढे एक ते मस्जिदीजवळ शेख वसीम यांच्याकडं पण 80,000, 70,000, 60,000 अशा रेंजच्या म्हशी असतात, त्या पण दाखवणार आहोत. शेतकऱ्यांनी जर इथं म्हशी आलेल्या राहिल्या तर त्या म्हशीसुद्धा आपण तुम्हाला दाखवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता हे बघा, यांची गाडी आलेली, तर ही सुरुवातीला तुम्हाला यांच्या गाडीच्या म्हशी दाखवून देतो. आता ही म्हशीची क्वालिटी बघा तुम्ही. आता जनलेली काय बळीराम भाई? किती दूध येईल?
तिला 12 लिटर.
हिला 12 चालू आहे. तर बघा मित्रांनो, म्हैस बघा. कधी आली होती आपली गाडी?
रविवारच्या दिवशी.
रविवारच्या दिवशी गाडी आलेली. तर बघा, रविवारच्या दिवशी गाडी आलेली त्यांची. आता म्हशी बघा तुम्ही. इथून आहे का आपल्या? इथून आहे का? तर बघा मित्रांनो, इथून म्हशी भाऊंच्या 5 म्हशी आणलेल्या आहे आणि बाकीच्या पुढे आहे आणि तिकडं 5 आहे.
तिकडं 5.
अशी पूर्ण एक गाडी मला आहे त्यांच्याकडं.
16 म्हशी होते.
16 म्हशी आणलेल्या होत्या का आपल्या? बरोबर. तर बघा मित्रांनो, 16 म्हशी आणलेल्या आहे. आणि कुठली खरेदी राहते बळीराम भाऊ? बरोबर. आता त्या म्हशींची काय रेट वगैरे कशी आहे?
लाखाच्या पुढेच.
सर्व लाखाच्या पुढे आहे.
पुढंच.
आणि दुधाला कशा चालणार आहे या?
15, 16, 14च्या पुढंच.
असं आहे का? तर बघा मित्रांनो, एका टायमाला 6 लिटर 7 लिटर दूध देणाऱ्या म्हशी आहेत. इकडं 5 म्हशी, तिकडं 5 आहेत. 16 म्हशी आणल्या होत्या, बाकीच्या विकल्या गेलेल्या आहे.
तिकडं गाभण आहे.
हां हां,
त्या पूर्ण गाभण आहे, 8-8 दिवस बाकी आहे.
त्या पूर्ण गाभणी का? आणि या पूर्ण जनलेल्या आहे. तर बघा, या म्हशी बघा तुम्ही, पूर्ण म्हशी जनलेली आहे. रेट यांच्या वर लाखच्या वरतीच होणार आहे व्यवहार. ते त्यांनी डायरेक्ट आपल्याला सांगून दिलेले आहे. आता का त्यांनी 1.40 1.30 काही सांगितलेलं नाही.
लाखाच्या पुढंच.
हां बरोबर.
लाखाच्या खालची एक पण म्हैस.
तर बळीराम भाऊ, आपला कॉन्टॅक्ट नंबर बोला.
7823011450.
चालेल. तर बघा, तिकीची व्यापारी आहे, ती पण तुम्हाला दाखवतो तिकडच्या क्वालिटी.
त्या क्वालिटी दाखव.
तर हिच्या मशीनचं तुम्हाला एक कास वगैरे दाखवतो मागून. हे बघा, कास बघा तुम्ही. हिचं पण बघा, हे पण बघा आणि हे बघा. आता इकडं पण म्हशी आहे बघा. आता या सर्व गाभणी आहेत, 5 म्हशी आहेत. पाचही म्हशी गाभण आहेत आणि एक जनलेली फक्त. बरं, तर बघा, एक जनलेली आहे आणि या 5 म्हशी गाभण आहे. आता म्हशींची क्वालिटी बघा, सिंग पगडी वगैरे बघू शकता तुम्ही. डायरेक्ट गाडीचा माल आहे हा. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असल्यास संपर्क करून घ्या. आता या म्हशीची किंमत वगैरे असते मित्रांनो 1.40, कोणाची कोणाची 1.5 सांगायची असते, पण त्यांचा जो व्यवहार तो एकचा पुढंच होतो. तर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असल्यास आपण नंबर दिलेला आहे त्यांचा, तर त्यांच्याशी संपर्क करायला विसरू नका. तुम्हाला मागून कास वगैरे आपण दाखवतो.
बरोबर. आता इकडे एक दावण आहे मित्रांनो, शेख वसीम यांची. यांच्याकडे तुम्हाला थोड्या बजेट रेंजच्या म्हशी असतात, मारवाड साईडच्या जंगलच्या म्हशी वगैरे असतात या. क्या बोला वसीम भाई इसका?
इसके 75,000 बोल.
75 बोलने की. तर बघा मित्रांनो, 75,000 रुपये या म्हशीची सांगायची किंमत आहे. पण ही सांगायची किंमत ही व्यवहारात कमी जास्त होणार आहे. आता यांचा दावणीला 50,000पासून म्हशीला सुरुवात आहे. 50,000पासून तर 1 लाखपर्यंत किमतीच्या यांनी म्हशी आणलेल्या असतात. आता यांच्याकडचे जे म्हशी या कमी किमतीच्या म्हशी वगैरे असतात. हे बघा म्हशी बघा तुम्ही. आता त्यांच्याकडे आज 10-12 म्हशी आणलेल्या आहेत त्यांनी. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असेल संपर्क करायला विसरू नका. आता हे पण बघा.
मारवाड़ की भैंसा है।
ये मारवाड़ की भैंसा क्या भैया? क्या रेट है भैया इनका भी?
इसका 92,000।
92,000. तर बघा मित्रांनो, 90,000 रुपये सांगायची किंमत आहे.
इसके 85।
कम से कम कितनी कम वाली भैंसी आज अपने पास?
कम वाली भैंस नहीं आज।
नहीं, फिर भी एक अंदाज.
70 के बस फाइनल।
70 फायनल की है, बरोबर. तर बघा मित्रांनो, 70. अपने पास 60, 65 मिलती ना? 60-65 वाली मिलती, ऐसा है क्या?
60-65 की भी है।
बिक गई क्या सुबह में?
हाँ, बिक गई।
हां, बरोबर. तर बघा मित्रांनो, त्यांच्याकडे 60-65 रेंजच्या किमतीच्या रेंजच्या पण असतात. का की खरेदी रहते भाई अपनी?
मारवाड़ राजस्थान की।
राजस्थान की, बरोबर. तर बघा मित्रांनो, मारवाड राजस्थानकडची खरेदी राहते त्यांची.
जरा ऐसा लंबा वीडियो घुमाना.
हां हां हे बघा म्हशी बघा तुम्ही.
चीक वाली अभी चीक.
कितना चीक है वसीम भाई इसको?
ये पहले टक्के चीक है उसको.
ऐसा है क्या? कैसी चलेगी?
इसके 75,000 बोलिए.
75 बोलने की. तर बघा मित्रांनो, 75 हिचे पण सांगायचे, हिचे पण व्यवहार कमी जास्त होईल. तुम्हाला अगोदरच बोललेलो आहे, कमी जास्त होणार आहे. आता म्हशी बघा, हे बघा म्हशी बघा तुम्ही.
हाँ, 300.
तर आपण तुम्हाला त्यांचा नंबर दिलेला आहे व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असेल संपर्क करायला विसरू नका. आता इकडं काही बाजारात आलेल्या आहे म्हशी. आता शेतकऱ्याच्या म्हशी राहिल्या त्या तुम्हाला आपण नक्की दाखवणार आहोत. हे बघा, आता एक म्हैस आहे, तुम्हाला किंमत वगैरे सांगतो आपण. का हो दादा, काय किंमत वगैरे आहे म्हशीची?
1.60.
1,60,000 रुपये का? कुठले आहे तुम्ही?
आजनाड बंगला.
हां, बरं बरं. व्यापार आहे का आपला?
नाही, शेतकरी.
शेतकरी. किती दूध आहे म्हशीला?
12 लिटर.
12 लिटर आहे.
12 लिटर आहे का दोघं टायमाला?
हा.
तर बघा मित्रांनो, म्हैस वगैरे बघून या म्हशीची जात वगैरे बघा. मोठ्या मापाची म्हैस आहे. दोघं टायमाला 12 लिटर म्हशीला दूध आहे. एक कास पण बघा, सड पण बघा. आपण तुम्हाला नंबर वगैरे देणार आहोत. जर कोणाला म्हैस खरेदी करायची असेल संपर्क करा. दादा, तुमचा नंबर बोला बरं.
9022417862.
गॅरंटी आहे का म्हशीची दुधाची? बरोबर. तर बघा, दुधाची गॅरंटी वगैरे राहणार आहे 12 लिटरची. जर कोणाला म्हैस खरेदी करायची असेल संपर्क करायला विसरू नका.
बरं, आता इकडं पण बघा तुम्ही, तुम्हाला पण इकडं काही म्हशी आपण दाखवतो. शेतकऱ्याच्या म्हशी राहिल्या त्या आपण तुम्हाला 100% दाखवणार आहोत. बाजार वगैरे बघून घ्या. आता मागचा बाजार फक्त 12 वाजेपर्यंत हा बाजार राहिला होता मित्रांनो. बाजारानंतर 12 वाजेनंतर हा बाजार पूर्ण आटपलेला होता, काही राहिलं नव्हतं या बाजारामध्ये. आज पण तसंच आहे, 12पर्यंत. आता कसं उन्हाचा टाईम आहे. काय किंमत वगैरे काका म्हशीची? 31. तोलावर आहे का? बरं, तर बघा मित्रांनो, या म्हशीची किंमत 31 आहे. शेतकरी का आपण? शेतकरी. बघा, शेतकरीची म्हैस आहे. 1,30,000 म्हशीची सांगायची किंमत आहे. हे बघा, तोलावर आहे म्हैस. जल्ल्यावर किती दूध देते? 5-5.5 एका टायमाला दूध देते. हे बघा, जर तुम्हाला म्हैस खरेदी करायची असल्यास आपण त्यांचा नंबर घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जर राहिला तर देतील. तर बघा मित्रांनो, बाजार वगैरे बघा तुम्ही. आता इकडं पण काही म्हशी वगैरे आहेत. आता कसं बाजारामध्ये बाजारामध्ये सध्या म्हशी खूप कमी येत आहे. हे बघा, आपण तुम्हाला पूर्ण बाजार फिरून दाखवतोय. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असेल संपर्क करा. आता सध्या तर म्हैस बाजारामध्ये एवढा खास राहिलेला नाही, तरी आपण तुम्हाला दाखवतोय, कारण तुमची नेहमी कमेंट्स असते. हे बघा बाजार, बघा बाजार वगैरे बघून घ्या तुम्ही.
घे बहिणी शूटिंग.
काय किंमत वगैरे आहे म्हशीची?
तिची 75,000 रुपये.
75,000 रुपये म्हशीची का? जनलेली का?
ताजी आणलेली आहे, बच्चा आहे, 10 लिटर दूध आहे.
मस्त आहे साहेब, ताजी आणलेली आहे.
हे बच्चं आहे का?
हा.
किती दिवस झाले जणायला?
एक महिना.
एक महिना झालेला आहे का जणायला? तर बघा मित्रांनो, एक महिन्याची म्हैस जनलेली आहे. कुठले हो तुम्ही?
चितोड.
चित्तोडचे आहे का?
तोड.
काय सांगलं भाऊ?
हिची किंमत आहे 75,000 रुपये.
द्या घ्यायचं सांगा भाऊ.
तुमच्याकडं तुम्ही सांगा ना, आम्ही ऐका.
नंबर आहे का हो तुमच्याकडं?
मग नंबर 7378607081.
बोला बरं. हां हां, काय व्यापार आहे का आपला?
व्यापार आहे माझा मशीनचा.
बरं बरं, तर बघा, दर हप्त्याला येता का?
दर हप्त्याला येते ते, दर हप्त्याला येते ते, काय वांदे नाही.
बरं बरं
5-6 म्हशी राहतात, जास्त नाही ठेवत.
बरं बरं
दर हप्त्याला येते साहेब.
म्हैस क्वालिटी गॅरंटी राहील. पैसे असले तर द्या, नाही तर नका देऊ. म्हैस घेऊन जावा.
बरोबर बरोबर. तर बघा मित्रांनो, तुम्हाला आपण म्हशी वगैरे दाखवलेले आहे.
तर बघा, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.